आज आपण बोलणार आहोत एका अशा नेत्याबद्दल ज्यांनी केवळ त्यांची शांतता आणि संयमाने नव्हे तर मूल्यांवर आधारित राजकारणाने एक नवा आदर्श निर्माण केला होता. कालच ज्यांचं दुर्दैवाने निधन झालंय ते म्हणजे भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh. पण तुम्हाला माहिती आहे का की महाराष्ट्राच्या राजकारणात एकदा अशीही स्थिती आली होती की त्या काळचे भाजप उपनेते Gopinath Munde हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार होते? हा किस्सा तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. तो काळ होता जेव्हा Gopinath Munde लोकसभेत भाजपचे उपनेते होते. मात्र त्यांच्या मनात अस्वस्थता होती. काँग्रेस नेत्यांशी त्यांची चर्चा सुरू झाली होती आणि काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता, जिथे Manmohan Singh यांची मूल्याधिष्ठित राजकीय भूमिका समोर आली. मुंडे यांच्या प्रवेशाची तयारी पूर्ण झाली होती, फक्त एक घोषणा बाकी होती. महाराष्ट्रातील काही भाजप आमदारही काँग्रेसमध्ये जाणार होते, पण या निर्णयाला थांबवणारी एकच व्यक्ती होती, ती म्हणजे Manmohan Singh. पंतप्रधान Manmohan Singh नेहमी शांत आणि संयमी, पण भाजपचा उपनेता काँग्रेसमध्ये प्रवेश करतोय हे कळताच त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मी पंतप्रधान असताना भाजपच्या उपनेत्याला प्रवेश दिला जाणार नाही, अशा प्रकारे पक्ष फोडायचे नसतात असं त्यांनी ठणकावून सांगितलं. त्यांनी काँग्रेस नेत्यांना स्पष्ट केलं की मूल्यांच्या राजकारणात असा मार्ग चुकीचा आहे आणि त्यांनी Gopinath Munde यांचा पक्षप्रवेश थांबवला. Manmohan Singh यांचे हे ठाम निर्णय त्यांच्या नेतृत्वाची ताकद दाखवतात. जिथे अनेक नेते सत्ता मिळवण्यासाठी कोणत्याही मार्गाचा अवलंब करतात, तिथे त्यांनी आपल्या मूल्यांशी कधीही तडजोड केली नाही आणि हीच गोष्ट त्यांना वेगळं बनवते. एका अर्थतज्ञाने राजकारणात असूनही मूल्यांवर आधारित राजकारण कसं करावं याचा आदर्श त्यांनी जगाला दिला. आज Manmohan Singh हे आपल्यात नसले तरी त्यांच्या निर्णयांची आणि त्यांच्या मूल्यांची आठवण कायम राहील. राजकारण हे सत्तेसाठी नव्हे तर सेवा करण्यासाठी असतं याचा आदर्श त्यांनी जगासमोर ठेवला आहे. त्यांच्या या ठाम भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच राजकीय किस्से ऐकण्यासाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.